हाय, आज बऱ्याच दिवसांनी सुट्टी मिळाली आणि एक काम माझं बरेच दिवस पेंडिंग राहिलं होतं, तर ते करायचं आहे. आणि ते करता करता म्हटलं की कदाचित तुम्हाला तसं माहिती नसेल, कदाचित माहिती असेल, पण तुमच्याशी बोलता बोलता माझं कामही होईल आणि ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांना कळेलसुद्धा, अशा दृष्टीने हा व्हिडिओ करते. आज मी चष्मा आधीपासूनच लावला आहे. <laughs> तर <clears throat> टाकाऊतून टिकाऊ असा एक कॉन्सेप्ट आम्हाला शाळेत शिकवला होता. म्हणजे कसं की करवंटीपासून पेन स्टँड करायचा, म्हणजे त्याला घोटीव कागद लावायचा चकचकीत आणि त्याचे जे डोळे असतात त्याच्यात पेन अडकवायचं, किंवा त्यांच्या छोट्या छोट्या कुंड्या टाईप करायचं, किंवा असं आपल्या प्लास्टिकच्या बॉटल्स असतील तर त्या कलर करायच्या आणि त्या कलर्ड बॉटल्समध्ये असं काय काही डाळी किंवा असं सुके पदार्थ भरून त्या डेकोरेटिव्ह पीस म्हणून ठेवायचं. असं अनेक गोष्टी आम्हाला आमच्या हस्तकलेच्या ज्या बाई होत्या, आठलेबाई, आडनाव पण आमचं सेम होतं, तर आठलेबाईंनी आम्हाला सांगितलं होतं आणि त्यांचं ते ब्रीदवाक्य होतं, टाकाऊतून टिकाऊ. तर आम्ही तेव्हा खूप हसायचो की कसं बोलतात बाई, टाकाऊतून टिकाऊ. पण आता पुढे आल्यानंतर, जरा वय वाढल्यानंतर ते जाणवायला लागलं की बऱ्याच गोष्टी अशा असतात आपल्याकडे की आत्ता त्याचं काय करावं हा प्रश्न असतो. तर तशीच ही एक गोष्ट आहे. म्हणजे कॉटनच्या बेडशीट्स असतात आपल्याकडे, ज्या आपण खूप वापरलेल्या असतात आणि त्या अशा मऊ झालेल्या असतात, पण त्या फाटतात म्हणजे कुठे कुठे, आणि मग आपल्याला कळत नाही की त्याचं काय करायचं आता या फाटलेल्या बेडशीटचं. बरं, त्या टाकून द्याव्यात तरी ते छान सुती आहेत आणि त्या छान मऊ झाल्या आहेत, तर नुसत्या टाकून कशा द्यायच्या असाही प्रश्न पडतो. तर त्यासाठी मी आज बेडशीट्स वापरून पायपुसणं करणार आहे. पायपुसणं हे इनोव्हेटिव्ह <laughs> अशासाठी आहे की ज्या बेडशीट्स आपल्या जुन्या झालेल्या असतात, तसंच आपल्याकडे उशीचे अभरेसुद्धा असतात. म्हणजे जेव्हा बेडशीट्स नवीन येतात तेव्हा त्यांच्याबरोबर दोन दोन अभरे येतातच आणि त्यांचं काय करायचं हे कळत नाही. कारण माझ्याकडे म्हणजे ज्या झोपतानाच्या उशा आहेत त्याचेच अभरे बदलले जातात, पण असं नॉर्मली दिवसभर बेडवर माझ्याकडे उशा नाही आहेत, त्यामुळे ते जे अभरे असतात ते राहतातच, म्हणजे मॅचिंग अभरे घातले जात नाहीत आणि मग त्यांचं काय करायचं असं एक होतं. त्यामुळे हे इनोव्हेटिव्ह पायपुसणं जे आहे ते असं आहे की अर्थात माझ्या आईनेच ते दाखवलेलं आहे किंवा ती करतेच रादर. तर ह्या अभऱ्यांमध्ये बेडशीटचे तुकडे कापून घ्यायचे, ते छान चारी बाजूनी टीप मारल्यासारखे शिवून टाकायचे किंवा धावदोरा घालायचा त्यांना, आणि मग ते या अभऱ्यांमध्ये ठेवून घालून मग ते आपण पायपुसणं म्हणून वापरायचे. असा हा सगळा आजचा उद्योग आहे. तर बघूया ते कसं होतंय ते. ते खूप कन्व्हिनियंट पण असणार आहे. त्याचे फायदे <laughs> काय काय आहेत ते मी तुम्हाला सांगेनच नंतर, पण आधी करून बघूया ते कसे होत आहेत. तर आता ही डबल बेडशीट आहे.
त्याचे आपण तुकडे करून घेऊया. जर डबल बेडशीट असेल तर त्याचे साधारण 3 तुकडे होतात, म्हणजे 3-3 4-4 पदर असलेले असे 3 तुकडे. म्हणजे जरा जाडसर पण होतं आणि उशीच्या अभऱ्याच्या आकाराचे ते असले तर त्यात व्यवस्थित राहतात सुद्धा. यासाठी उशीचे अभरेसुद्धा आपण कॉटनचे वापरणार आहोत आणि बेडशीटसुद्धा कॉटनचीच असायला हवी. तर असा हा एक तुकडा कापून झाला आहे. तर ही साधी टीप घालायची आहे. खरं तर काय आहे, टीप नाही घातली तसेच्या तसेच तुकडे त्याच्यात ठेवले तरी चालू शकतं, पण मला असं वाटलं की पाय पुसताना किंवा पाय पुसणं इकडे तिकडे करताना कदाचित ह्या आतल्या कापडांचा गोळा होऊन ते असे एकत्र होऊ शकतील, म्हणून ते जरा स्टर्डी राहावे त्याच्यासाठी मी अशी टिप म्हणजे धावदोराच म्हणू शकतो आपण की ते एकत्र राहावे एवढ्याचसाठी हा धावदोरा घातला आहे. त्याच्यात काही फार वेगळं नाही आहे. पण जर हात साफसुद्धा होतात की बऱ्याच दिवसात शिवणकाम केलेलं नसतं तर तेही थोडं जाणवतं की अरे अशी टीप घालू शकतो आपण किंवा असे टाके ट्राय करू शकतो. तर एक्सपेरिमेंटसाठी हे उत्तम आहे. डन. तर असा हा एक तुकडा आपला शिवून तयार झाला आहे. असा अशी शिवण घातली आहे सगळीकडनं. आता अजून 2 तुकडे तयार करायचे, ते करून घेते आणि मग पुढचं कसं काय करायचं ते दाखवते. तर आता फायनली आपले तिन्ही तुकडे शिवून झालेत. ही जी घडीची बाजू असते तिथे तुम्ही टाके नाही घातलेत तरी चालू शकतात, पण ह्या ज्या मोकळ्या 3 बाजू आहेत तिथे मी टाके घालून घेतलेत, म्हणजे ते असं एकसंध राहू शकतं. आता डन आहे. आता फक्त आपल्याला ह्या उशींच्या अभ्र्यांमध्ये, मगाशी मी हा दाखवला होता मला वाटतं, हा खूपच मोठा आहे, तर मी हा अभरा घेते. त्या अभऱ्यामध्ये आपल्याला जिथे आपण उशी भरतो तिथे आपल्याला फक्त हे कापड भरायचं आहे. छान <laughs> असं हे एक पायपुसणं आपलं तयार आहे. झालं, आपली ही 3 पायपुसणी तयार आहेत. मुळात ती अभ्रे आणि आतलं कापड हे वेगळं एवढ्यासाठी ठेवायचं की ते जेव्हा खराब होतं किंवा मळल्यासारखं होतं तेव्हा आपण ते दोन्ही सेपरेट करून ते व्यवस्थित धुता येऊ शकतात. तर अशी ही आपली 3 पायपुसणी तयार आहेत. आता तुम्ही म्हणाल की काय हे, कशाला हा व्याप, तर मला हे अशा गोष्टी करायला आवडतात आणि त्याचा जरा जास्त आपण 2 दिवस वापरणार त्याच्याऐवजी जर आपण 10 दिवस वापरले तर मला ते समाधान मिळतं. त्यामुळे मी हे दाखवलं. तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की करा आणि नाही आवडलं तर सोडून द्या. त्याच्यावर आपण काही चर्चा करण्यात आपली एनर्जी घालवण्याइतकंही हे नाही आहे. सो असे DIY मला आवडतात काही काही वेळेला करून बघायला आणि ते यशस्वी झाले, ते त्याचा रिझल्ट उत्तम आला, तर असं वाटतं की आणखीन 4 लोकांना सांगावं म्हणून तुम्हाला सांगितलं. तर अशी होती आपली इनोव्हेटिव्ह पायपुसणी, टाकाऊतून टिकाऊ, रादर टाकाऊतून थोडा अजून काळ वापरता येतील अशी पायपुसणी. तर असेच DIY तुम्ही सुद्धा करतच असाल डेफिनेटली, कारण आपण घरातल्या गृहिणी ज्या असतो तर त्या असे संसारात एक एक गोष्टी नवीन नवीन करून बघत असतो. तर तुमच्याकडेही अशा अमेझिंग टिप्स असतील किंवा अशा अमेझिंग गोष्टी असतील की ज्या मला माहिती नाही आहेत किंवा आपल्या या फॅमिलीमध्ये अनेक जणांना माहिती नाही आहेत, पण त्या तुम्ही उत्तम पद्धतीने करता, तर मला प्लीज कमेंट्समध्ये त्यासुद्धा सांगा. जसं आपण म्हणजे गणपती किंवा पितळ्याची भांडी जेव्हा तो स्वच्छ होत नव्हता गणपती, तेव्हा मी तुम्हाला म्हटलं होतं आणि तुम्ही खूप सगळ्या टिप्स दिल्या होत्या. म्हणजे भैया पावडर होती, आणखीन एक पावडर होती, किंवा ॲसिटिक ॲसिड होतं, किंवा पंचामृताने कसं धुवायचं, नंतर लिंबाचं पाणी, खायचा सोडा असं पाणी करून त्याच्यात त्या कसं धुवायचं, अशा बऱ्याच टिप्स मला आल्या. ऑब्व्हियसली बाकीच्यांनी पण त्या वाचल्या असणार, त्यांच्यापर्यंत सुद्धा त्या पोहोचल्या असतील. तर मला असं वाटतं अशा ज्या गोष्टी आहेत त्या आपण एकमेकांबरोबर शेअर करत राहूया. आपल्याबरोबरच ते आपल्याबरोबरच्या अनेक जणांना, अनेक जणींना पोहोचतील आणि छान छान काहीतरी करता येईल नवीन नवीन वेगवेगळं. सो माझ्या आईची ही टिप होती जी मी तुमच्याबरोबर शेअर केली.
ती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. तुम्ही ती करून बघणार आहात का हे सुद्धा कळवा. आणि जसं मी म्हटलं तसं त्याचप्रमाणे तुमच्याकडे काही अशा गोष्टी असतील ज्या आम्हाला माहिती नसतील त्यासुद्धा प्लीज कमेंट्समध्ये लिहा, म्हणजे मजा येईल शेअरिंगनी. सो भेटत राहूया. पण चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मला असं वाटतं की व्ह्यूज खूप असतात पण तेवढं काय म्हणू तेवढं रिफ्लेक्ट नाही होत सबस्क्रिप्शनमध्ये. तर प्लीज सबस्क्राईब करा आणि एक एक पुढे जाता जाता मी अनेक गोष्टी नवीन नवीन शिकत जाईन आणि तुम्हालाही सांगत जाईन. सो भेटत राहूया. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.